आज मराठी भाषेला भारतीय जनता पार्टी आणि आपल्या सरकारने जो काही अभिजात दर्जा दिलेला आहे त्याबद्दल आम्ही सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या सांगली जिल्ह्याकडून आभार मानतो. खरं तर खूप वर्षापासून आमची मागणी होती की अभिजात दर्जा हा मराठी भाषेला दिला जावा. मराठी मराठी भाषा जी आहे आपली ती गोड आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांनी आता जसं ताईंनी सांगितलं की भगवद्गीता ही मराठीमध्ये लिहिली, लोकांपर्यंत ती पोहोचावी, सगळ्यांपर्यंत ती पोहोचावी, अगदी सामान्य लोकांपर्यंत ती पोहोचावी, यासाठी ज्ञानेश्वरांनी ही मराठीमध्ये भगवद्गीता लिहिली आणि आता ती साता समुद्रापारसुद्धा पोहोचणार आहे, कारण आपल्या मराठी भाषेला आपल्या केंद्र सरकारने अभिजात भाषा म्हणून दर्जा देण्यात आलेला आहे. याबद्दल आम्ही सर्व मराठी भाषिक, सर्व मराठी प्रेमी, सर्व महाराष्ट्र पूर्ण आपल्या या सरकारला, भाजप सरकारला खूप खूप आभारी मानतो, आभार मानतो आणि आमची मागणी त्यांनी ही पूर्ण केली. आणि मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीच हे काम करू शकते आणि त्यांनी ते करून दाखवलेलं आहे. त्याबद्दल मी आपल्या केंद्र सरकारचे खूप खूप आभार मानते.